झिलिवली ना ते.
1 पॉइंट देगाव.
या बेक्सर उठ बस.
वायरमनला फोन करणार.
हवे कशी डाळाने
एक नंबर.
ते नाही का?
कंबऱ्यावर हात पडले.
आई बावडी तर पक्की त्याला.
खेळायला
परत एक टाइम जे लाव नंदी बी.
Single point Waghamba. Third raid.
अंगली डेगावा आई. हा वा. <laughs> आउटच रे. <laughs> हाय अंगली वाघांबा.
मिक्स होई बरोबर बारीक करली ती अर्धा अंगला अंगत अर्धा तंगला तंगत बरोबर आयडिया करली ती.
या का? माय नाही रे.
मध्ये गावाला अर्धा अंग खेळी राहणार ना बघा मग बदल बदल
आई ते जादू मग यसनी बी.
जादू म्हणजे
एक तरी चांगली का काढते बुवा ना. चालल्या चालल्या काय गम पस्तावा नाही काय रे. ते म्हणे एवढा अशी मजाक मग चालू आहेस ना.
हेलो वाघांबा की ओर से गोविंद रेडी के लिए तैयार और ये गोविंद को दीपक ने पकड़ना नहीं, दीपक नहीं था, दीपक हंसने वाला लड़का है. बाद में दीपक ने देखा, लेकिन दीपक को मालूम है हार भी गए तो भी अपनी टीम जीतेगी, जीत भी गए तो भी हार जाएंगे, ये दीपक को पता है. दीपक का ये अच्छा जादू टोना. Right out, 1 point.
हा.
बाळा, तू नेमका वाघांबा मस का देगावा मस? मला बोलायला बरा. देगावा मग ठीक आहे. युटर्न.
2 point, 2 point by Waghamba. आखरी संदीप रेडी के लिए तैयार. पुढील सामना बजरंग तांडव सटाणा आणि मोहांगी यांनी तयारीत राहायचंय. बजरंग तांडव सटाणा आणि मोहांगी पुढचा सामना. 3 पॉइंट देगाव,
जिकेल दिदी येणार मग काय करा, टाइमपास कराय ना.
3 पॉइंट देगाव.
अरे आई देगावा वाघांबा ये पाणी आहे. त्या बदला बदल होईल तू समजी नाही ना बेजा मी काय बोल राहिला मिक्स होई गया त्या.
एक हलकी करली ती अशा.
आई एक थोडी बरी करली दिन एक बाळाला विचार ना कोणती टीम मस्त म्हणून.
वाघांबा टीम का सुपड़ा साफ होता हुआ धीरे धीरे. कितना सुपर 8 3 पॉइंट देगाव. हा ती देगाव आहे मोठी आहे देगावा आणि आहे बारीक आहे वाघांबा.
जाऊ दे रे, एकच आहे, त्या कोणाला
मग एक काम कराणार, विन कराणार मी काढणार.
राहणार काय करा, जाहिरात कराय ना.
सिंगल पॉइंट वाघांबा.
ए बाळा बाळा जका अंग तंगणे जाऊ द्या मी काढा नाही जाऊ द्या पटपट बुवा दुसरला टाइम अपेक्षा नाही तर तुम्ही दुई
तुम्हाला इमानदारी खेळायला दिराय ना तो नाही एखादी दिदा ऑब्जेक्शन टाकी तेच तो करशाल.
अरे
एखादी दिदा ऑब्जेक्शन टाकी काय करशाल तुम्ही?
एक
हम्म.
नाही एवढा टाइमपास करा पेक्षा बुवा थोडा
ऑब्जेक्शन बुवा सारखा बी नाही खेळाडू.
थोडा मिनिट बाकी तर पहिले.
दबा पण तरी बी मग.
आता आई बजरंग तांडवणीला देऊ तुम्ही कोण सोबत आहे? हा, मग तयारी करा आता ये नंतर एक मॅच ये नंतर.
उमऱ्यामाळ आणि जैतापूर, उमऱ्यामाळ आणि जैतापूर तुम्ही सुद्धा तयारीत राहा. बजरंग तांडव सटाणा मोहांगी झाल्यानंतर उमऱ्यामाळ आणि जैतापूर तयारीत राहा. आलेल्या सर्व संघांचं अभिनंदन, धन्यवाद. दीपक परत चालला बाहेर. 07 नंबर मध्ये परत एकदा.
हो दादा, थोडा खाताना ते चांग मस्त थोडा यावाल इतर इतर समज भाजी खाताना मस्त व्यवस्थित खाना मग.
काय खिचडी का भाजी?
खिचडी.
फेकी राही ना तया.
मग तुम्ही देखा ना बरं चालायला लागत आहे.
हॅलो भाऊ, एक सूचना आलेली आहे.
मग मग आम्हाला.
पत्रिके सॉरी पत्तरवाळीमध्ये पोरांना जेवढं खायला लागेल तेवढंच घ्या. खूप पोरं फेकतायत. दादानी मला एक ऑर्डर दिली, जेवढं खायला लागेल तेवढंच घ्या. दादा म्हणे इथं फेकताय, घरी बी फेकत असतील का? म्हटलं जो थोडं डोक्यात गेलेला असतो तो घरी पण फेकतो आणि इथं बी फेकेल. अन्न फेकू नका दादा, बरोबर आहे ना? घर समजून तुम्ही जे फेकणार ते जर तिथं राहिलं तर ते दुसऱ्याचं पोट भरेल त्याच्याने, हा विचार करा. मोहांगी आणि बजरंग.